नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांचं हार्दिक स्वागत करतो. तर आज दुपारपासून संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे 1500 1500 असे 3000 रुपयांपैकी 1500 रुपये जमा करण्यात आले आहेत आणि उरलेले 1500 रुपये 8 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आता याच्यामध्ये पाहू शकता की बहुतेक ज्या काही लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि जर तुमच्या मागील हप्ते तुम्हाला मिळालेले असतील आणि हे दोन हप्ते जर तुम्हाला मिळाले नसतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा कळवा. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत यांना मात्र हा लाभ मिळणार नाही. तर याच्यामध्ये जर तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल, त्याचबरोबर तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, तसेच स्थलांतरित महिला असतील किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये गेल्या महिला असतील, दुबार नोंदणी असेल किंवा ज्या महिलांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. त्याचबरोबर पाहू शकता की संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्यांची नोंदणी झालेली आहे, तुम्ही लाभ घेत असाल किंवा नाही, जरी तुमची नोंदणी झाली असेल तरी देखील तुमचा हा लाभ आता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे या कारणांतर्गत जर तुम्ही येत असाल तर मात्र तुम्हाला हे हप्ते मिळणार नाहीत. आणि जरी या कारणांमध्ये तुम्ही येत नसाल आणि तुमचा आधार सीडिंग नसेल तरी देखील तुमच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला नसेल. त्यामुळे लक्षात घ्या की जर तुम्ही पात्र असाल, मागील हप्ते आलेले आहेत किंवा इतर या त्रुटींमध्ये तुम्ही बसत नसाल तर 8 मार्चपर्यंत प्रतीक्षा करा, तुमचे दोन्ही हप्ते येऊन जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.